नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आजकाल पावसाचे दिवस जे आहेत जून महिन्यापासूनच चालू झालेला आहे आणि जसा पाऊस पडतोय तसा एकदम शांतपणे पाऊस पडतोय आणि पावसाचं जे प्रमाण आहे एकदम म्हणजे जसं कमी झालं तर प्रमाण पाण्याचं, तसं पावसाचं प्रमाण आता खूप प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. काही ठिकाणी वडे नाले सगळं भरून व्हायला लागले आणि काय काय जणांचे घर गळत पण असणार. त्यामुळं मित्रांनो काळजी घ्या, का की पावसाळे दिवस जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते पावसाचं प्रमाण. आणि सांगायचं तात्पर्य हेच की रस्ते कुठं खचलेले असतात आणि लोक पाण्याचं प्रमाण बघत नाहीत, अंदाज लागत नसतो. काय काय ठिकाणी वडे नाले वाहत असताना त्यातनं आपण गाडी घालतो, त्यामुळं काळजीपूर्वक गाडी चालवावी आणि काळजीपूर्वक पावसामध्ये जास्तीत जास्त जे जुने झाड आहेत त्या झाडाखाली कमी प्रमाणात थांबावं, का की त्या झाडाची जी आयुष्य असतो ते कमी झाल्यामुळे वाऱ्याच्या दिशेने आणि खालनं जी माती ताकद मिळणार असते जमिनीतनं ती पूर्ण वाहून गेल्यानंतर झाडाचं जे क्षमता असते जमिनीमध्ये थांबण्याची ती निसटून जाण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे झाडाखालीच थांबताना झाड व्यवस्थित आहे का नाही ते पाहावे. नमस्कार मित्रांनो, पाहू शकता सरगम चौकामध्ये पाण्याचा प्रमाण जे आहे पावसाचं किती जोरदार होता पाऊस. बघू शकता वाहनं पाण्यामधनं कसे पळते, पाणी भरपूर साचलंय. अतिशय खूप प्रमाणात पाऊस झाला आणि एक छोटासा धबधबा आपल्याला रेल्वे बोधग्यापाशी पाहायला मिळत आहे आणि आम्ही हळूहळू पुढे चाललोय. बघू शकता ट्रॉफिक जी आहे खूप प्रमाणात झाली आहे, कारण की पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपल्याला इथे रेल्वेच्या बोधग्यामध्ये पाहायला मिळत आहे. आणि बघू शकता इथं एक छोटासा धबधबा झाला आहे. मी कार्तिक प्राची आलेलो आहे, खाली गावात चाललो होतो आणि पावसाचं जे प्रमाण आहे खूप प्रमाणात आहे. पाणी दाखवा, धबधबा दाखवा. बघू शकता धबधबा, पंढरपुरात छोटासा धबधबा एकदम.